संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र मेणपाळा आक्रोश आंदोलन आज या ठिकाणी जर बघितलं आम्ही संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्याल कार्यालयावरती या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आमचा विषय की गेल्या तीन महिन्यामध्ये बिडकिन वाळू आणि गंगापूर या तिन्ही ठिकाणी जे दरोडे पडले मेनपाळ दरोडे पडलेले आहेत त्यातील आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजे मुद्देमाल या ठिकाणी मेणपाळाला भेटला पाहिजे आणि या ठिकाणी परत असे आले होणार नाही अशी काळजी या ठिकाणी पोलिसांनी घेतली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे त्यानंतर पुढची मागणी जी आमची आहे की शासनाने या ठिकाणी तात्काळ मेणपाळांना बंदुकीचं लायसन्स दिलं पाहिजे कारण पोलीस प्रशासन किती काय केलं तर या ठिकाणी कंट्रोल आणू शकत नाही त्याचा विषय असा आहे की जर बघितलं मेनपाळा कुठेतरी राणामध्ये आउट साईड ला कुठेतरी असतो त्याचं लोकेशन ट्रॅक करतो पोलिसांना पोहोचना तोपर्यंत हल्ला होणार त्याचा जीव घेण्याला असतो अशा परिस्थितीमध्ये जर त्याच्याकडे स्वतःच्या हरवण्यासाठी बंदूक असेल तर नक्की त्या ठिकाणी स्वतःचं संरक्षण करेल अशी मागणी या ठिकाणी आमची आहे आणि जर सत्तावीस तारखेपर्यंत हा पोलीस प्रशासनानं जर या ठिकाणी तपास पूर्ण केला नाही तर परत पुढच्या सत्तावीस तारखेला या जिल्हाधिकाऱ्यावरती या ठिकाणी आम्ही शेळ्या मेंढ्या घोळ्या बिराणास आम्ही या ठिकाणी मुक्कामी थांबणार आहोत ही आमची हेच निवेदन आहे या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत वृद्धा डोक्यात पन्नास टाकले म्हणजे दरोडा तर आहेच पण त्याच्या पलीकडे जीव घेणं हल्ला केला हे नेमकं प्रकरण काय एक ठिकाणी मेंढपाळाची लुटमार तर होतीच पण त्याच्यावरती हल्ला सुद्धा होतो आणि यात एकही आरोपी अटक नाही पोलीस स्टेशन पासून तीन किलोमीटरवरती भयंकर असा हल्ला आणि मेंढपाळ माणूस नाही का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही त्यांना बंदुकीचं लायसन्स मिळालं पाहिजे म्हणजे छत्रपती संभाजीनगरला व्यावसायिक असलेल्या लाटाच्या घरी चोरी झाली तर त्यात एन्काउंटर होतं आरोपी अटक होता मुद्देमाल थोडाफार जप्त होतो पण याच्यात काही सुई एवढी सुद्धा त्याच्यात चौकशी आणि हे अतिशय दुर्दैव आहे की मेंढपाळ आहे म्हणून तपास होणार नाही या मेंढपाळाचा प्रश्न खूप गंभीर आहे वन विभागात मेंढ्या चारायला गेले तर वन विभाग हातून आहे यांच्या भटकंतीचा प्रश्न गंभीर आहे गावाच्या ठिकाणी आजही आमच्याकडे जर स्वच्छ भारत अभियान सुरू आहे आणि सहाशे रुपये पाचशे रुपये जर बाहेर स्वच्छाला गेल्यावर दंड आहे तर मग मेंढपाळाचं राज्यभर कुटुंब कुठं जातं आहे त्याच्या असणाऱ्या स्वच्छतेचा आरोग्याचा विचार कोण करणार अद्याप तहसीलदारने भेट दिली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी भूमिका घेतली नाही त्यांच्या पुनर्वसनाचं काहीच नाही पंचवीस लाख रुपये तिथं मदत झाली पाहिजे आणि दुर्दैवाने ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांना घाटी रुग्णालयात ॲडमिट केलं एक टाक्याचं सुद्धा तिथं त्यांनी काम केलं नाही त्यांना येवल्याला परत खाजगी पालकमंत्र्यांनी दखल घेतली नाही व त्या मंत्र्यांनी दखल घेतली नाही खरं ना बाबा आम्ही मेंढपाळ आहे म्हणून आमचे हे आलो होणार आहे एकीकडे अहिल्याबाई होळकरांची जयंती मोठ्या प्रमाणात करायची आणि दुसरीकडं करा मेंढपाळ मारायचे आणि मेले तर विचारायचं सुद्धा नाही आज दोन जणांचा धोक्यात आहे संतोष देशमुखच्या अंगावरती जसे वन आहेत तसे वन आहेत ते पिढ्यात येत नाहीत त्या ठिकाणी पोलीस त्याची दखल घेत नाही हे गंभीर आहे आणि म्हणून यात सखोल चौकशी झाली पाहिजे आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजे ईडी